गडहिंग्लज शहराची एक शांतताप्रिय शहर म्हणून राज्यभरात वेगळी ओळख आहे. येत्या लोकसभेच्या निवडणुकीत गडहिंग्लज शहरासह तालुक्यात मतदारांचा कौल कोणत्या उमेदवाराच्या पारड्यात पडणार याची चर्चा जिल्ह्यात आहे. गडहिंग्लज शहरात निवडणुकीवरून सर्वच पक्षातील नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीपेक्षा यावर्षीच्या निवडणूक प्रचारामध्ये जोरदार चुरस बघायला मिळतीये. Kolhapur जिल्ह्यातील गडहिंग्लज शहराकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या कागल मतदारसंघात समावेश असलेल्या गडहिंग्लज शहरात महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना की महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांना मताधिक्य मिळणार याचीच उत्सुकता जिल्ह्याला लागली आहे. संजय मंडलिक यांच्या बाजूनं पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार राजेश पाटील, समरजित घाटगे, भाजप गट, शिवसेना शिंदे गट, हत्तरकी गट, mahadik युवा शक्ती प्रचारात अग्रेसर आहेत. तर महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांनीही गडहिंग्लजमध्ये प्रचारात आघाडी घेतल्याचं बघायला मिळतंय. छत्रपती शाहू महाराजांच्या बाजूनं काँग्रेस, शरद पवार गट, उद्धव ठाकरे शिवसेना गट, अप्पी पाटील गट, नंदाताई बाभुळकर गट, जनता दल गट प्रचारात अग्रेसर आहे. लोकसभेच्या निवडणुकीतून स्थानिक कार्यकर्ते विधानसभेची आणि गडहिंग्लज नगरपालिकेची रंगीत तालीम करत असल्याचंही उघड झालंय. या अनुषंगानं जनता दलाच्या नेत्या स्वाती कोरी यांनी सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी गडहिंग्लज शहरासह घर टू घर मोहीम राबवली आहे. दोन्ही बाजूच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी महायुती आणि महाविकास आघाडीकडून जोरदार ताकद लावण्यात आली आहे. त्यामुळं गडहिंग्लजवासीय कुणाला मताधिक्य देणार याकडं संपूर्ण Kolhapur जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. B न्यूजसाठी गडहिंग्लजहून शिवाजी पाटील.